mejwani mejwani mejwani.
वदनी कवळ घेता नाम घ्या मेजवानीचे.
khamang mejwani.
देशस्थ कोकणस्थ ग्रामस्थ
ग्रामस्थ समस्त सिकेपी मालवणी आगरी आणि कोळी. mejwani mejwani mejwani. Veg non veg, चमचमीत झणझणीत कोशिंबिरी आणि चटणी.
जिभेला सुटलंय पाणी.
mejwani mejwani mejwani.
mejwani.
khamang mejwani. याल ना जेवायला?
याल ना जेवायला?
कशी वाटली ट्रेन? मज्जा आली ना? म्हणूनच हा चिल्ड्रन स्पेशल एपिसोड आहे आणि म्हणूनच मी ज्योती तुमचं खमंग मेजवानीच्या चिल्ड्रन स्पेशल एपिसोडमध्ये मनापासून स्वागत करते. आज आपण कुठे आलोय माहितीये का? आपण आलोय पेणमधल्या संस्कार कॅम्पला, या सगळ्या मुलांना भेटून त्यांच्याबरोबर मज्जा मस्ती करायला. पण आधी आपण जाणून घेऊया या कॅम्प विषयी. या कॅम्पच्या मेन टीचर आज आपल्या सोबत आहेत. चला आपण त्यांचीही ओळख करून घेऊया. नमस्ते टीचर, तुमचं नाव काय
नमस्कार, माझं नाव मधुबाला शैलेश निकम.
आणि काय सांगाल आम्हाला कॅम्प बद्दल?
मी दरवर्षी 12 वर्षापासून, गेल्या 12 वर्षापासून हा कॅम्प चालवते आणि खूप खूप धमाल करतो आम्ही. आम्ही सगळे मुलं खूप धमाल करतो ना.
हो हो, लक्षात येतच आहे. <laughs> पण मग काय धमाल मजा म्हणजे काय करता?
म्हणजे आम्ही त्यांना ड्रॉइंग, क्राफ्ट वेगवेगळे असं, आता तुम्ही असं कसं कुकिंग राबवलंय तसं आम्ही ती ॲक्टिव्हिटी राबवलेली.
ओके,
आम्ही त्यांना पार्लेजी कंपनीमध्ये घेऊन गेलो होतो त्यांना दाखवायला का बिस्किट्स कसे बनतात, चॉकलेट्स कसे बनतात आणि अशा वेगवेगळ्या खूप ॲक्टिव्हिटीज, पर्सनली डेव्हलपमेंट गेम्स असतात, पपेट शो असतं, मग डान्स कॉम्पिटिशन, ड्रामा कॉम्पिटिशन, असं वेगवेगळ्या प्रकारचं खूप प्रचंड स्कोप आहे मुलांच्या डेव्हलपमेंटसाठी.
अच्छा अच्छा,
खूप मजा येते,
खूप छान. हो ना, तुम्हाला कसं वाटतंय मुलांसोबत?
मलाच खूप मजा येते. मुलांचं माहिती आहे, I don't know, but मला खूप खूप मजा वाटते.
मजा येते ना? <laughs> ओ मस्त. मुलांना पण मजा येतच असेल. काय मजा येते?
लक्षात येते ना किती मजा येते ती. <laughs> आणि मग टीचर बरंच काय काय शिकवतात, ते पण आवडतंय का शिकायला?
हो.
आवडतं ना? आणि आवडतं तुला?
हो.
अरे वा मस्त. आणि टीचर म्हणाल्या पार्लेजी कंपनीमध्ये घेऊन गेल्या होत्या. कोणाला आवडतात बिस्किट्स? सगळ्यांना आवडतात बिस्किट्स. आणि पार्ले जी ना, मग जी माने येस, आपण सगळे जीनियस होण्यासाठी या कॅम्प मध्ये आलोय ना.
जीनियस.
मग काय मजा केली पार्लेजी कंपनीत गेल्यावर, तू सांगशील?
आम्ही पार्लेजी कंपनीमध्ये आम्ही बिस्किट खाल्ले आणि तिकडं खेळलो पण.
हो ना?
हो.
अरे मज्जा आली बिस्किट खायला?
हो.
छान होते बिस्किट्स?
हो, खूप छान होते.
खूप छान होते. आणि
तिकडं बाहेर आम्ही दादानी घेतलं डायलॉग ते पण बोललं.
हो आले वा मस्त, मज्जा आली ना मग?
हो. हो.
<laughs> आणि तुला मजा आली का पार्लेजी कंपनीत?
हो, तिथे बिस्किट पण बनती होती आणि चॉकलेट पण खाल्लं होतं.
मस्त चॉकलेट बिस्किट पण खाऊन आले ते सगळे. आणि चॉकलेट आवडलं तुम्हाला?
हो.
हो ना? आणि तुला काय आवडतं कॅम्प मध्ये?
ड्रॉइंग.
ड्रॉइंग करायला. काय ड्रॉइंग केलं सांग?
फ्लावर.
फ्लावर केलं. आणि मजा आली सगळ्यांना फ्लावर ड्रॉ करायला?
हो.
हो ना? मग असं तुम्ही छान छान सगळं शिकताय. मला टीचरनी सांगितलं तुम्ही रेसिपी पण बनवायला शिकताय, हो ना?
हो.
मग आज तुम्ही माझ्या सगळ्या फ्रेंड्सला काय करून दाखवणार आहात?
Pineapple cheese sandwich.
Pineapple cheese sandwich.
Yes.
मस्त. तुम्हाला सगळ्यांना Sandwich आवडतं?
हो.
आणि त्याच्यातून पायनॅपल चीज म्हणजे फ्रुट्स, आणि मस्त मज्जाच आहे ना सगळी.
हो.
हो मस्त मज्जा करायची आणि रेसिपी शिकायची आपण. मग त्यासाठी आधी आपण सगळ्यांनी साहित्य बघूया. मी साहित्य सांगते. यासाठी आपण घेतलंय ब्रेड, फ्रेश क्रीम, मिरी पूड, बटर, साखर, चेरी, अननस, डाळिंब, कोबी, सफरचंद, द्राक्ष, चीज आणि मीठ. ओके, मी बरोबर सांगितले सगळे इन्ग्रेडियंट्स?
हो.
एवढेच घेतलं ना आपण?
हो.
नक्की?
नक्की.
बरं, ह्या सगळ्या फ्रुट्स मधलं तुम्हाला सगळ्यात जास्त काय आवडतं? तुला काय आवडतं?
पॉमेग्रेनेट.
पॉमग्रेनेट. ओके, तुला ग्रेप्स आवडतात.
ग्रेप्स.
तुला काय?
मँगो.
मँगो त्याच्यात नाहीच आहे, तरी मँगो फ्रूट आवडतं ना तुला?
Orange.
ओके, ऑरेंज आणि मँगो आवडतं. सीझन चालू आहे ना मँगोचा, म्हणून त्या डोक्यात मँगो आलाय. तुला काय आवडतं?
Apple.
Apple आवडतं. खूप खातोस ऍपल, मस्त रे. आणि तू?
मला मँगो आणि चेरी.
मँगो आणि चेरी पण आवडतं. तुला पायनॅपल आवडतं.
पायनॅपल.
मस्त. म्हणजे आपल्या सगळ्यांना सगळे फ्रुट्स आवडतच असतात, छान लागतात ना. अशी चपाती भाजी खाऊन कंटाळा आला की मस्त भरपूर फ्रुट्स खायचे, म्हणजे पोट पण भरतं आणि टेस्टी पण लागतात, है ना? हो की नाही? बरं, मग आपण रेसिपी करायला सुरुवात करूया. कोण सांगणार मला रेसिपी?
तू सांगशील? सांगशील ना? आधी आपण हे क्रीम घेतले ना, त्याच्यात आधी आपण काय घालायचंय बरं?
क्रीम मध्ये ऍपल.
ऍपल घालूया. बर, मी घालू का?
हो.
चालेल ना?
हो.
ओके, मी आता ऍपल घालते. किती घालायचं सांगा. सगळं घालू? ऍपल भरपूर आवडतं ना. आता काय?
पोमेग्रेनेट.
ओके, हे किती घालू?
सगळा.
सगळं. बरं, आपण फ्रेश क्रीम मध्ये सफरचंदाचे तुकडे आणि डाळिंबाचे दाणे टाकलेले आहेत. याच्या नंतर काय टाकायचे ते आपण मुलांनाच विचारूया. काय टाकूया पुढे?
द्राक्ष. द्राक्ष.
द्राक्ष टाकूया. ओके, आणि द्राक्ष आवडतात सगळ्यांना?
हो.
ओके,
पायनॅपल. कॅबेज.
काय नक्की सांगा.
कॅबेज.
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 ओके, आता आपण सगळं टाकायचं याच्यात.
सगळं टाकायचं.
बरं, आता कोबी टाकूया.
सगळं सगळं टाकायचं.
ओके, सगळं सगळं टाकू. कोबीची भाजी कोण कोण खातं?
नंतर मी.
नक्की कोबीची भाजी चपाती बरोबर कोण कोण खातं आणि आवडते तुम्हाला?
त्याच्यानंतर
हा, पहिले मला सांग, कोबीची भाजी आवडते तुला?
आवडतं.
खोटं बोलते. मम्मीला विचारू? नक्की आवडते? मस्त, व्हेरी गुड. सगळ्यांनी भाजी खायची हा सगळी. हा, ओके ओके.
त्याच्यानंतर पायनॅपल.
पायनॅपल, पायनॅपल तर सगळ्यांना आवडतोच. चला, सगळं घालू?
हो. नंतर मीठ. नंतर हे मीठ.
मीठ, मीठ घालूया
थोडीशी.
थोडूसच. ओके,
नंतर साखर.
बास.
साखर. साखर. साखर.
साखर, साखर.
साखर.
ओके, आता साखर घालूया सगळी.
साखर सगळं. नाही. नाही.
बर, बास.
सगळं.
थोडी घालू अजून?
आणि आता हे काली मिरी पावडर.
ओके, हे काय आहे? काळी मिरी पावडर आहे ना, त्याच्यामुळे तिखट होतं ना, मग मस्त छान लागेल ना एकदम मस्त गोड गोड फ्रुट्स आणि तिखट तिखट मिरी पावडर टाकूया. पण ती थोडीशीच घालते ना, तर तुम्हाला तिखट लागेल. बरं, मग आता सगळे इन्ग्रेडियंट्स टाकून झालेत ना, आता हे मिक्स करूया.
हो.
ओके, आपण हे छानपैकी मिक्स करून घेऊया.
करायला येतं.
तुला मिक्स करायला येतं? बरं, कर बरं मिक्स, छान कर. हा, तुम्हाला सगळ्यांना येतं मिक्स करता?
हो.
ओके, मस्त, सगळे छोटे छोटे मुलं हुशार आहेत. Okay, very good. बघितलं का, ही छोटीशी चिमणी आपले सगळे इन्ग्रेडियंट्स मस्त मिक्स करते. आपण थोडासा तिला वेळ देऊया छान मिक्स होईपर्यंत. तोपर्यंत आपण घेऊया एक छोटासा ब्रेक.
khamang mejwani.
काय आहे? बाबा, काका, मामा, आजोबा सगळे आजकाल खुश असतात, कारण आई, काकी, मामी, आजी न चुकता khamang mejwani बघतात.
khamang mejwani.
ब्रेक नंतर पुन्हा एकदा तुमचं स्वागत. आपण मस्त सगळे फ्रुट्स एकत्र करून घेतलेत आणि ब्रेकमध्ये आम्ही ब्रेडला बटर सुद्धा लावून घेतलंय. आता आपण त्या ब्रेडवर हे मिक्सचर लावूया, हो ना?
हो.
ओके, किती लावायचं मला सांगा. हा, सगळे फ्रुट्स छान आले पाहिजेत ना.
इतकंच.
इतकं बास. ओके, आणि हा दुसरा ब्रेड त्याच्यावर ठेवू ना बटर लावलेला.
हो.
बर, ओके. आणि आता हे कटिंग करायचं आहे की मग झालं, हो ना? ओके, आपण हे कट करून घेऊया. ओके,
त्याच्यात चीज.
रेडी आहे. आता आपण याच्यावर चीज लावूया.
मला असं कमायला येतं.
अच्छा, पण आता मी करून देते हा तुम्हाला. किसणी आहे ना, मग छोट्या मुलांनी किसणीला हात लावायचा नाही, नाही तर काय होईल, लागेल.
नाही लावायचा. बोटाला रक्त येईल आणि मोठा झाल्यावरच हात लावायचं.
व्हेरी गुड. बरं, आता चेरी ठेवूया आपण.
हो.
Yes, cherry. अच्छा,
मला असं चेरी ठेवायला येतं.
हो ना, तू किती हुशार आहे, तुला सगळं येतं.
मला पण येत.
Very good. आता आपलं हे काय रेडी आहे?
Pineapple cheese sandwich.
Yes, आपलं पायनॅपल Cheese Sandwich तयार आहे.
Mejwani, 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 Mejwani.
Mejwani, khamang mejwani.
आपलं मस्त Sandwich रेडी आहे. आपण सगळ्यांनी टेस्ट करून बघायचं का?
हो.
ओके, चलो. कौन खाएगा? खाओ. Happy birthday. <laughs> Okay, अच्छा है? तू खा के देख कैसा है.
अच्छा है.
अच्छा है? कैसा बना है?
अच्छा है.
अच्छा है. अभी मैं खा के देखूं कैसे बना है आपने.
Yummy yummy.
Yummy yummy है, मस्त,
Yummy yummy. Yummy yummy.
बहुत यम्मी बना है.
So sweet, yummy yummy.
खरंच खूप छान बनलंय Sandwich. पण आता बाकीची मुलं भांडतील ना माझ्याशी, आम्हाला दिलं त्यांना नाही दिलं. मी सगळ्यांना Sandwich वाटते. तोपर्यंत तुम्ही लिहून घ्या पत्ता khamangmejwani@gmail.com वर, facebook.com/khamangmejwani किंवा youtube.com/unb sumant. आमचे फोन नंबर लक्षात ठेवा, 9869009449 किंवा 02227459449. बघितलं ना, खेळता खेळता संध्याकाळ कधी झाली लक्षातच आलं नाही. आणि ही संध्याकाळ होऊ नये, एपिसोड संपू नये असंच वाटतंय ना, पण काय करणार, काळोख होत आलाय, घरी जायची घाई झाली आहे, त्यामुळे एपिसोड तर संपावाच लागणार आहे. पण त्यापूर्वी ह्यांनी सगळ्यांनी आपल्याला इतकी छान सँडविचची रेसिपी करून दाखवली, त्याबद्दल आपण khamang mejwani परिवारातर्फे त्यांना देऊया एक छोटंसं गिफ्ट. धरा सगळ्यांनी.
Thank you.
Welcome. <laughs> काय मजा वाटते ना सगळ्यांच्या? अशीच मजा तुम्हाला khamang मेजवानीच्या प्रत्येक एपिसोडला येतच राहणार आहे, पण त्यासाठी आमचे खमंगचे एपिसोड तुम्हाला पाहत राहायचे. भेटूया खमंगच्या अशाच एका नवीन एपिसोडमध्ये, तोपर्यंत बाय.